आहे, इथून प्रवास रात्रभर, दिवसभर उद्या मुंबईसारख्या ट्रॅफिकमध्ये आणि मग गरमीमध्ये आणि हा प्रश्न मांडण्यासाठी मेंदू शांत ठेवायचा, प्रवासात झोप पण लागली पाहिजे.
हं.
सलग पाच दिवस शरीरामध्ये अन्नाचं कण नसेल तर ती झालेली झीज काय लगेच भरून निघत नसते.
बरोबर.
मगाशी वजन पण चेक केले, तीन साडेतीन किलो वजन कमी झालं त्यांचं.
बरोबर.
आता ते वजन कमी होणं हा फार महत्त्वाचा विषय अशातला भाग नाही, पण शरीराची झालेली झीज तर भरून निघाली पाहिजे आणि त्यासाठी आराम गरजेचा असतो.
बरोबर.
आणि इथून जर आता प्रवास करून मुंबईत जाणं आणि म- मगाशी बोलताना बाबा म्हटले की आयुक्ताच्या त्या नव्या मुंबईतच कार्यालय आहे, तिथं जाऊन जर बोंब ठोकणार असाल तर एनर्जी लागते, तिथं सांगण्यासाठी बोलण्यासाठी प्रचंड मानसिक धैर्य लागत असते. या सगळ्या गोष्टींची मानसिक तयारी करून करायचं आहे कुणासाठी, या विद्यार्थ्यांसाठी, या प्रशिक्षणार्थ्यांसाठी. आणि तेच जर का अशा काही कमेंट येत असतील तर मग त्या बाबांच्या मनस्थितीचं काय करायचं आपण?
बरोबर.
बरं, ज्यांना पुढे येऊन करायचं आहे किंवा ते जर का खात्री देत असतील काहीतरी निश्चितपणे होईल किंवा वेळेत होईल तर काही अडचण नाही.
बरोबर आहे.
बाबांना मी सांगतोय की तुम्ही मठात चला, शांतपणे आराम करा. आणि माझ्या कारकिर्दीत बघितलेलं हे पहिलेच महाराज आहेत, पहिलेच बाबा आहेत आणि हे मी खात्रीने सांगतो की अतिशय लीन किंवा कसली लालसा नसताना एवढं करत असताना माणूस म्हणजे इतक्या निर्मळ मनानं करून जर का अशा कमेंट देत असतील तर किती त्रास होत असेल त्यांना.
बरोबर. हं. अगदी बरोबर, अगदी बरोबर.
तर ते तर विनंती आहे की आपण आवर्जून बोला, आपल्याला बोलण्याचा बाबा मत मांडण्याचं जसं असतात ते मत मांडण्याचा अधिकार सगळ्यांना आहे जसं ते म्हणतात तसं, पण त्यांनी थेट
नंबर आहे का त्याचा? नाव काय काढ
हो.
फोन करून विचारावं किंवा बाबा हे कोण आहे त्यांना घेऊन चला म्हणावं किंवा ते येणार आहेत किंवा पुढचं नियोजन कसं आहे.
बरोबर. हं.
बरं, याच्यामध्ये कुणालाच थांबवायचं किंवा विषयच असा नाही आहे.
हं.
परवाच्या दिवशी जे आपलं मंत्री महोदय आल्यानंतर मी तिथं होतो, तर मंत्री महोदयांना तेच सांगितले की एक दोन चार दिवसामध्ये आपले प्रमुख बाबा आणि एक दोघा तिघांची भेट घालून देणं आणि आमच्या काय प्रमुख मागण्या आहेत किंवा आम्हाला काय अपेक्षित आहे हे चर्चा करणं आणि फायनल
बरोबर. हं. हो. हो. हो.
स्क्रीनशॉट मार.
डिस्कशन हे ह्याच्यावरती सगळे
हं.
दलित गरजू मराठी त्याची कमेंट काढ.
किमान वीस पंचवीस जण छत्तीस जिल्ह्यातले दोन चार जिल्ह्यातून एका दुसरा प्रतिनिधी घेऊन आपण शासनाशी बोलणार आहे, थेट कुठल्या एका माणसाशी किंवा एका मंत्र्याशी नव्हे, शासनाशी बोलणार आहे. तर तिथं सुद्धा संख्येची मर्यादा आहे आणि एक दोन पाच दहा नाही तर वीस पंचवीस लोक घेऊन आपण त्या दिवशी भेटणारच आहे.
हं. बरोबर.
पुन्हा उद्याची एक प्राथमिक आपली चर्चा झाली त्याच्यामध्ये काय होऊ शकतं काय नाही, कारण खरी परिस्थिती शासनाची आपल्या सगळ्यांना माहित आहे की शासन आता पैसे देण्याच्या मूडमध्ये आहे नाही, पुन्हा सगळ्यांना कंटिन्यू करणार आहे, कंत्राटी पद्धतीने करणार आहे का, पुन्हा परमनंट करणार आहे का, ह्या असंख्य प्रश्न आहेत.
बरोबर. हो. हो. हं.
यातनं शांतपणे कुशलतेनं आपलं स्वतःचं नेटवर्क वापरून आपलं स्वतःचं आणि ह्याच्यामध्ये कुठला जरी मोठा बडे बडेतल्या बड्यातला बडा जरी आसामी कुणी जरी तिथं आलं तरी सुद्धा त्यांची मांडणी करण्यामध्ये अनेक बालब्रह्मचारी म्हणून एक महाराज त्याच्यामध्ये उतरून ह्या तरुणाईचा आवाज बनणं तर ते मला वाटते की जास्त चांगलं आहे.
हं. हं.
रिझल्ट आपल्याला लवकर आणि योग्य मार्गाने जे आहे ते खरा मिळेल, नाहीतर पुन्हा काहीतरी वरचं आश्वासन आणि एक छोटा जी आर काढला जाईल आणि पुन्हा तीन सहा महिन्यानंतर बसावं लागेल.
हं.
असं न होता महाराष्ट्रातल्या छत्तीस जिल्ह्यातल्या इतक्या लोकांचा विषय आहे आणि असंच इतिहास किंवा पुढं घडत असतात.
स्क्रीनशॉट मारून घे ना पण.
त्यामुळे शांतपणे काय गोष्टी करायच्या असतात.
ऋषी, मागे घे.
अर्थात हे मी का सांगतोय की सगळेच वेल एज्युकेटेड आहे, सगळ्यांची समजण्याची काय म्हणतो आयक्यू किंवा क्षमता त्यांची योग्यता आहे, म्हणून या गोष्टी बोलायच्या आहेत.
बघितलं का? हा, घे घे. खाली घे त्याला. मागे खाली घे.
आणि हे सगळ्या गोष्टी घडत असताना प्रवासात असताना त्रास दोन चार दिवस होऊन सुद्धा लवकर निघायचा आहे, उद्याची भेट दिलेली आहे, तर हे सगळं करत असताना आपण थोडा संयम राखायला पाहिजे आणि थेट बाबांशी बोलायला पाहिजे असं मला वाटतंय.
बरोबर, बरोबर, बरोबर,
त्यामुळे आपण सगळे सुज्ञ आहे, सगळे सोबत राहू. जेवढी दुफळी दिसेल, जेवढे आपण दोन जर असे गट किंवा कोणाला काहीतरी लोण्याचं किंवा असं जरी ह्याच्यातनं आला तर चुकीचा संदेश जाईल आणि ते आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने योग्य नाही, उलट ते घातक आहे.
बरोबर, अगदी बरोबर. हम्म, हो,
त्यामुळे युनिटीनं जेवढी एक एकतेची जेवढी हे आपण वज्रमूठ करू तेवढ्या लवकर रिझल्ट आपल्या बाजूने आपल्याला अपेक्षित असणार लागेल असा मला विश्वास आहे.
अगदी बरोबर, अगदी.
धन्यवाद. मी आपल्याशी बोललो, बाबा बोलतायत आपल्याशी.
नाही, खूप खूप धन्यवाद सर. देवकुळे सर, आपला ह्या लढ्यामध्ये आपला जो वाटा आहे तो अत्यंत सिंहाचा आणि महत्वाचा आहे.
सर,
देवकुळे सर, आपण खरं पाहिलं तर लोकशाहीचा चौथा स्तंभ असतो मीडिया, आणि जोपर्यंत मीडिया ही सर्वसामान्यांचा आवाज होत नाही तोपर्यंत सर्वसामान्यांचा आवाज शासनापर्यंत पोहोचत नाही.
फक्त कमेंट.
अशा परिस्थितीमध्ये देवकुळे सरांचं जे आम्हाला भेटलेलं योगदान आहे ते खूप महत्वाचं आहे सर. प्रशिक्षणार्थी बांधवांच्या वतीनं मी आपल्याला मनापासून आभार मानतो देवकुळे सरांचे सुद्धा.
सर ठीक आहे, बोला सर.
हा बाबा, आपण बाबा महत्वाचा विषय मांडत होता त्या ठिकाणी उदा आदरणीय उदय सामंत साहेब आणि यांच्या सोबत आपण ती भेट एकत्रितपणे भेट घेणार होता, त्या ठिकाणी आपण होतो.